हाय फ्रेंड्स, तर फ्रेंड्स तुम्हाला पण तुमचं वजन लवकरात लवकर फास्ट कमी करायचं आहे, पण तुमचं वय खूप जास्त झालेलं आहे, 60, 70 यापेक्षा सुद्धा कमी असेल ना तरीही चालेल. ह्या एक्सरसाइज तुम्ही तरी सुद्धा करू शकता. पण तुमचं वय जास्त असल्यामुळे काय करताय, फक्त टेन्शन घेताय, वजन वाढलंय, वजन कसं कमी करायचं. तुम्हाला तुमचं दिवसभराचं रुटीन आहे ना ते तुम्हाला व्यवस्थित फॉलो करायचं आहे. बाहेरचे ऑइली पदार्थ ज्या वेळेला तुम्ही वजन कमी करताय त्यावेळेला ना तुम्ही तुमच्या बॉडीला फक्त 3 महिने द्या. 3 महिन्यामध्ये तुम्हाला रिझल्ट दिसणार आहे. 3 महिने तुम्हाला बाहेरचं ऑइली काहीही खायचं नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे घरात जेवण बनवताना सुद्धा तुम्हाला ऑइलचा वापर सुद्धा कमी करायचा आहे. जेवढं होईल तेवढं तुम्हाला तुमच्या जेवणामध्ये प्रोटीन ॲड करायचं आहे. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केल्या ना तर तुम्ही तुमचं वजन आरामशीर कमी करणार आहात. आणि दररोज शरीराची थोडी हालचाल करा, नक्की वजन कमी होईल. त्याबरोबर तुम्हाला पाणी सुद्धा प्यायचं आहे, पाणी खूप प्या. रात्रीची झोप सुद्धा तुम्हाला चांगली घ्यायची आहे. सकाळी लवकर उठा आणि सगळं जे दिवसभराचं तुमचा नाश्ता, जेवण, संध्याकाळचं जेवण हे पूर्ण टायमिंगनुसारच तुम्हाला ठेवायचं आहे. ह्या गोष्टी फॉलो करा आणि दररोज थोडा वेळ काढून एक्सरसाइज करा. तर आज इथे आपण ना तुमचं वेट जर खूप जास्त आहे, हेवी एक्सरसाइज करू शकत नाही आणि लवकर वजन सुद्धा कमी करायचं आहे, तर त्यासाठीच आज एक्सरसाइज दाखवणार आहे. कारण खूप लोकांच्या कमेंट्स आलेल्या की मला 10 किलो कमी करायचं आहे, 20, 30, 40, 50, 90 किलो वजन आहे, 70, 80. तर त्यासाठी ना ह्या एक्सरसाइजचा तुम्ही घरच्या घरी आरामशीर करणार आहात. फक्त तुम्हाला एका भिंतीचा सपोर्ट घ्यायचा आहे. सपोर्ट घेऊन सुद्धा तुम्ही एकदम आरामशीर एक्सरसाइज ह्या करू शकता. तर सगळ्यात पहिली एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवणार आहे. आता तुम्हाला काय करायचं आहे, भिंतीला पाठीमागे एकदम टेकून उभं राहायचं आहे. पूर्ण तुमची पाठ कंबर एकदम सरळ ठेवायची आहे. इथे तुम्हाला दोन्ही हात ना इंटरलॉक करायचे, तरी हात वरती ठेवायचे, हात सरळ वरती ठेवले, इथे श्वास घेतला, श्वास सोडत हळूहळू खाली. हात तुमचा तुमच्या कानाला टच होऊनच आला पाहिजे, पुढे वाकायचं नाहीये. फक्त बॉडी जेवढी तुमची पाठीमागे जाईल तेवढंच, सॉरी बॉडी तुमची जेवढी खाली जाईल, खाली बेंड होईल तेवढंच तुम्हाला जायचंय. उगाचच पुढे येऊन वाकू नका, फक्त इथपर्यंतच. आणि इथे थोडा वेळ तुम्हाला होल्ड राहायचंय. आता तुम्ही होल्ड राहिलात की त्यानंतर डाव्या साईडला पूर्ण ह्या भागावरून तुमचा पूर्ण ताण आला पाहिजे. त्यामुळे ना तुमच्या हातावरचा, पोटावरचा, चेस्टवरचा फॅट कमी होणार आहे, कमरेचा घेर कमी होणार आहे. आणि आता हीच एक्सरसाइज तुम्हाला कंटिन्यू करायची आहे. आता मी तुम्हाला इथे 10 वेळा काउंट करून दाखवते. 1, हळूहळू केलं ना तरीही चालेल. 2, 3, बॉडी बॅलन्स होत नसेल तर थोडासा गॅप ठेवा पायांमध्ये तरीही चालेल. 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and slowly relax. हे तुम्ही 10 वेळा केलं की तुम्हाला काय करायचंय, 20 वेळा करायचंय. बॉडीला सवय नसेल तर 10 वेळा करा आणि ह्या एक्सरसाइजचे तुम्हाला 3 सेट मारायचे आहेत. आता तुम्ही एक सेट मारलात, बॉडी रिलॅक्स करा, त्यानंतर दुसरा, त्यानंतर तिसरा. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. ही एक्सरसाइज पण खूप छान आहे, तुम्ही एकदम आरामशीर करणार आहात. तुम्हाला काय करायचंय, तुमचा हात तुम्हाला तुमच्या इथे भिंतीला टच करून ठेवायचंय, बॉडी सरळ ठेवायची आहे. तुम्हाला काय करायचंय, तुमचे दोन्ही पाय, तुम्हाला तुमचा हात तुमचा सरळ राहिला पाहिजे, सरळ. आणि इथे तुम्हाला जेवढा सरळ होतोय तेवढा, जेवढा वाटतोय तेवढा तुम्हाला अंतर घ्यायचं आहे. आता इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे, हात वरती. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 असं तुम्हाला 20 वेळा काउंट करायचं आहे. आता इथे आपण अपोजिट साईडला पाहणार आहोत. हात तुम्हाला इथे भिंतीला टच करायचा आहे. पूर्ण तुम्हाला हात तुमचा शोल्डर लेवललाच ठेवायचा आहे लाईनमध्ये. जेवढा गॅप भेटतो तेवढा गॅप ठेवा. आता इथे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दिसणार नाही, त्यामुळे मी गॅप कमी केलेला आहे. त्यामुळे तुम्हाला पूर्ण जेवढा हात तुमचा सरळ येईल ना तेवढा तुम्हाला गॅप घ्यायचा आहे. आणि इथे तुम्हाला हा हात वरती 1 2, पूर्ण हात खाली मांडीला टच करा. 3 4 5 6 7 8 9 10 and relax. याचे सुद्धा तुम्हाला 3 सेट मारायचे आहे. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. ह्या एक्सरसाइज जर तुम्ही रेग्युलर करून बघितल्या ना फ्रेंड्स, तुम्हाला तुमच्या बॉडीमध्ये नक्की रिझल्ट दिसणार आहे. फक्त रेग्युलर करा, 3-3 सेट मारा, बघा खूप छान फरक दिसेल. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. आता इथे आपल्याला काय करायचंय, सेम आपल्याला आपल्या भिंतीला आपला हात टच करायचाय, थोडासा गॅप घ्या आणि इथे तुम्हाला तुमचा उजवा हात किंवा जो हात असेल, जर तुमचा तुम्ही उजव्या हाताने पकडले तर डावा हात वरती, आणि इथे तुम्हाला काय करायचंय, तुमचा डावाच पाय वरती उचलायचा आहे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता ह्यामुळे काय होणार आहे फ्रेंड्स, पूर्ण पोटावरचा, पोटाचा, पाठीचा, कंबर, पूर्ण पाठ आहे ना, कंबर सरळ ठेवा, वाकू नका. त्यामुळे पोटावरचा, मांड्यांवरचा, हातावरचा फॅट कमी होणार आहे. सेम आपल्याला अपोजिट साईडला पण त्याच व्हेरिएशनमध्ये करायचं आहे. हात वरती स्टार्ट, 1 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पाठीमागे पाय तुमचा तुम्ही टच करणार तेव्हा तुमच्या फक्त बोटाला वरती टच करा, तुमचा पाय इझिली वरती उचलू शकतो. ह्या एक्सरसाइजचे तुम्हाला 20-20 वेळा काउंट करायचे आहे पण हा, आणि 3 सेट मारायचे. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहणार आहोत. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, थोडंसं पुढे यायचं आहे. जेवढे हात तुमच्या भिंतीला टच होतील ना तेवढं तुम्हाला पुढे तुमच्या पायांमध्ये गॅप ठेवायचं आहे. कमरेला फक्त तुम्हाला ट्विस्ट करायचं आहे, थोडंसं पायांमध्ये गॅप ठेवा. इथे श्वास घेतला, श्वास सोड पाठीमागे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10 and relax. आता इथे काय होईल, जर नवीनच केलात ना थोडंसं चक्कर आल्यासारखं वाटेल, तर काय करा, हळू करा. असं केलं, 1, पुढे यायचं, 2, असं फास्ट केल्यावरती जर सवय नाही आहे ना तर थोडंसं चक्कर आल्यासारखं सुद्धा वाटू शकतं, चक्कर येऊ सुद्धा शकते. त्यामुळे सुरुवातीला स्लो करा. यामुळे पूर्ण कमरेचा, पोटाचा घेर कमी होणार आहे. आता इथे आपण नेक्स्ट एक्सरसाइज पाहूया. इथे काय करायचंय, पूर्ण तुमच्या भिंतीला तुम्हाला तुमचे पाठ, कंबर पूर्ण टच करायचे आणि तुमच्या दोन्ही पायांमध्ये तुम्हाला शोल्डर एवढं गॅप ठेवायचा आहे. आता इथे तुम्हाला काय करायचंय, हात तुमचे पूर्ण भिंतीला आणि हळूहळू खाली जायचंय, बस एवढं. 1, पुन्हा वरती, 2, 3, 4, 5, 6, पोटाचा भाग एकदम टाईट ठेवायचा आहे, 7, 8, पाय थोडेसे पुढे ठेवायचे आहेत, पूर्ण पाठीमागे टेकवायचे नाहीयेत, फक्त बॉडी टच करायचे, पाय पुढे असणार आहे. 9, 10 अँड रिलॅक्स. यामुळे पोटावरचा, पाठीमागे हिप्सवरचा, मांड्यांवरचा फॅट कमी होणार आहे. तर फ्रेंड्स, ह्या सगळ्या एक्सरसाइजना तुम्ही नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.